नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये कुळदेवी ठेवलेली असेल तर योग्य जागी योग्य दिशेला ठेवणे गरजेचे असते. जर चुकीच्या जागी कुळदेवी ठेवलेली असेल तर घरात दोष निर्माण होतात आणि आपल्या घरावर संकट येऊ लागतात. तर वास्तुशास्त्रानुसार देवाऱ्यामध्ये कुळदेवीची जागा कोणती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, प्रत्येकाच्या घराण्यानुसार एक कुळदेवी असते आणि एक कुलदैवत असतात. जसे की बहुतेक संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी ही तुळजाभवानी आहे. काही लोकांची कुळदेवी माहूरची रेणुका माता आहे, तर काही लोकांची सप्तशृंगी माता आहे. अशा अनेक पार्वतीच्या व महालक्ष्मीच्या स्वरूपाची कुळदेवी म्हणून पूजन करतो. प्रत्येकाने आपल्या कुलदेवीची सेवा, उपासना, नामजप, मंत्रजाप केलाच पाहिजे. आपले इष्टदेव वेगवेगळे असू शकतात, पण आपली कुळदेवी व कुलदेवता हे एकच असतात. त्यांचे नामस्मरण करणे खूप गरजेचे आहे. यांच्याच आशीर्वादाने आपल्याला जीवनात शुभ गोष्टी घडत असतात. कुळदेवी ही कुळाची देवी असते. जसे की परंपरेने ती आपल्या घराण्याची कुळदेवी असते. तिचे पूजन करणे म्हणजे कुळाचार होय. कुळदेवी आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी असते. प्रत्येकाने रोज आपल्या कुळदेवीचा देवघरात टाक असेल किंवा मूर्ती असेल, फोटो असेल, त्यांची नित्यनेमाने पूजा करावी. त्याने ती आपल्या परिवारावर प्रसन्न राहून आपले व आपल्या परिवाराचे रक्षण करते. आपल्यावर व आपल्या परिवारावर येणारे संकट, आपत्ती ती दूर करते. परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, नजरदोष यापासून आपले संरक्षण करते. कुळदेवी आपले सर्व प्रकारे उन्नती करून आर्थिक बाजू भक्कम करते. कुळदेवीची नित्यनेमाने सेवा उपासना केल्याने सर्व प्रकारची सुखे, संपत्ती, आयुष्य यामध्ये वृद्धी होते. ज्यांना आपली कुळदेवी माहीत नाही त्यांनी कोणत्याही देवीची उपासना करून ओम कुलदैवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. ज्यांना आपली कुळदेवी माहीत आहे त्यांनी निदान वर्षातून एकदा तरी आपल्या कुळदेवीच्या दर्शनाला जावे, तिची ओटी भरावी, चुडा भरून मानसन्मान करावा, नाक घासणी करून क्षमा याचना करावी व सर्वांसाठी सुखाची मागणी करावी. तेथून आल्यावर घरात रोज तिची पोथी, पारायण, स्तुती, मंत्रजाप दोन्ही वेळा आरती करावी. त्याने ती आपल्यावर कायम प्रसन्न राहील.
तर मंडळी, देवाऱ्यात कुळदेवीची मूर्ती, फोटो किंवा टाक नसेल तर आपल्या पूजेचा कोणताही फायदा आपणास मिळत नाही. कारण देवाऱ्यात कुळदेवी नसेल तर आपली पूजा पूर्ण होत नाही. कारण प्रथम कुळाचार म्हणजे कुळदेवीचा व कुलदेवताचे पूजन व मंत्रजाप करूनच आपण यशस्वी व सुखी राहू शकतो. कुळदेवी हा शब्द कुळ आणि देवी या दोन्ही शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता हे कुलदैवत असतात आणि कुळाची देवी ही कुळदेवी असते. ज्या देवतेची उपासना केल्यावर मुलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव, कुळदेव असे म्हटले जाते आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुळदेवी असे म्हटले जाते. जर आपणास आपली कुळदेवी माहीत नसेल तर आपण समस्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीची कुळदेवी म्हणून पूजा करू शकता. छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेली कुळदेवीची उपासना शिवाजी महाराजांना आशीर्वाद देताना त्यांची कुळदेवी म्हणजे तुळजाभवानी यांची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी राज्य स्थापन केले. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हे साध्य केले. शिवाजी महाराजांची कुलदेवी ही तुळजाभवानी होती. त्यांनी साक्षात त्यांना प्रसन्न होऊन शिवाजी महाराजांना तलवार आशीर्वाद स्वरूपात दिली होती. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये कुलदेवाची जागा आपल्या उजव्या हाताला असते. या स्थानी आपण आपल्या कुलदेवताला स्थापन करावे व शेवटचे स्थान या स्थानी म्हणजे आपल्या उजव्या स्थानी आपल्या घरातील कुलदेवीला स्थापन करावे. ही जागा सोडून आपण इतर कुठल्याही जागी कुलदेवीला स्थापन करू नका, तर त्याचा लाभ आपणास मिळत नाही. म्हणजे वास्तुशास्त्रानुसार हेच ठिकाण कुलदेवीसाठी महत्त्वाचे मानले गेले आहे. इतके दिवस तुम्हाला माहीत नव्हतं की कुलदेवीची जागा ही असते, तर तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या चुकीची माफी मागून आपल्या कुलदेवीला या जागीच स्थापन करावे. इतर कोणत्याही जागी कुलदेवीला स्थापन केल्यास त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहत नाही. ही गोष्ट सगळ्यांना माहीत असणे गरजेचे आहे. कुलदेवीच्या उपासनेनेच कुलदेवीच्या उपासनेचे महत्त्व. लवकरात लवकर ईश्वर प्राप्तीसाठी आपण ज्या देवताची उपासना करणे आवश्यक आहे त्याच देवतांच्या कुळात ईश्वर आपल्याला जन्म घालतो. म्हणून आपण कुलदेवताचा जप प्रतिदिन केलाच पाहिजे.
तर मंडळी, प्रत्येकांना आपले कुलदैवत व कुलदेवी माहीत असते असे नाही. काही लोकांना आपले कुलदैवत व कुळदेवी माहीत नसते. तर अशा वेळी आपण कोणत्या देवीची उपासना करावी, कोणत्या देवीचा मंत्र म्हणावा? तर अशा वेळी आपण ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास आपल्या कुलदैवताचे नाव सांगणारा कोणीतरी आपणास नक्कीच भेटत असतो. श्री कुलदैवताय नमः हा जप देवतांच्या तारक तत्वाशी संबंधित असल्याने कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडेसे लांबवावे. यामुळे देवतांचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा आपल्याला लाभ होतो. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये कुलदेवताचे स्थान या जागी असते, तर कुलदेवीचे स्थान या ठिकाणी असते. अशाच पद्धतीने आपण देवाऱ्यामध्ये कुलदैवत व कुळदेवीची स्थापना करावी. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.